सध्या छोट्या पडद्यावर नवीन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येतात. इंद्रायणी या मालिकेला प्रेक्षकांनी चांगलीच पसंती दिली. सुख कळले ही मालिका देखील प्रेक्षकांच्या पसंतीस उतरतीये. आता यासोबतच अबीर गुलाल ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. नुकताच या मालिकेचा टीजर प्रेक्षकांच्या भेटीस आलाय. या मालिकेत आपण पाहणार आहोत, नियतीचे चक्र प्रत्येकाच्या नशिबात असतेच. हे चक्र कोणापासून अडलेले नाही. कधी नियती असे डाव आपल्यासमोर टाकते की त्या डावातून बाहेर पडणं प्रत्येकाला जमतेच असं नाही. अशीच एक गोष्ट आपण या मालिकेतून पाहणार आहोत. दोन अनोळखी मुलींची नशिबे एका रात्रीच बदलतात. काय आहे या मुलींच्या नशिबात हे जाणून घेण्यासाठी अबीर गुलाल या मालिकेचा टीजर नुकताच सोशल मीडियावर व्हायरल झालाय. अबीर गुलाल या मालिकेत आता कोणती स्टारकास्ट आहे याकडे देखील सगळ्यांचं लक्ष लागून राहणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात या नवीन मालिकेसाठी हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.